नमस्कार सर्वांना. आज आम्ही गेलो होतो अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणजेच रांजणगाव महागणपतीच्या दर्शनासाठी. पुण्यापासून सुमारे पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेल्या या पवित्र ठिकाणी पोहोचण्यासाठी साधारणतः आम्हाला एक तास लागला. मंदिरात पोहोचल्यावर खूप कमी गर्दी असल्यामुळे सहजपणे गणरायाच्या मूर्तीचे आम्हाला दर्शन घडले. श्री महागणपतीचे दर्शन घेताना मन अगदी शांत आणि प्रसन्न झाले. तिथे महादेवाचं, दत्ताचं, विठू माऊलीचं दर्शन घेतलं आणि मंदिर परिसरातील शांतता आणि निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवणे खूपच आम्हाला सुखदायक वाटले. गणपती बाप्पाच्या दर्शनामुळे दिवसाची सुरुवात खूपच सकारात्मक आणि ऊर्जायुक्त झाली. असे वाटले की बाप्पाच्या कृपेने आमचा प्रत्येक दिवस असाच मंगलमय जावो. मग मित्रांनो, तुम्ही कधी जाताय बाप्पाच्या दर्शनासाठी? कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.